Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्याच्या राजकारणात आतापर्यंत अनेक निवडणुका होऊन गेल्या, मात्र राहुरी शहरात पहिल्यांदाच शनी मंदिरासमोर उमेदवाराच्या मुलानं ज्या प्रकारे दंड थोपटून आविर्भाव केला हे राहुरीकरांना अजिबात रुचलं नाही. त्यामुळे त्यांच्या या क्रियेला जनताच उत्तर देईल असा इशारा काँग्रेस नेते रावसाहेब चाचा तनपुरे यांनी दिला. आज शनिवारी सकाळपासून राहुरी शहरात युवा नेते हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ राहुरी शहरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. गटतट विसरून आपला माणूस आपल्यासाठी हा नारा देत सर्वच राहुरीकर यावेळी एकवटल्याचं दिसून आलं. प्रसंगी रावसाहेब चाचा तनपुरे बोलताना म्हणाले की शनी मंदिरासमोर दंड थोपटून ज्या प्रकारे समोरील उमेदवाराच्या मुलानं समस्त राहुरीकरांना चॅलेंज केलं हे मात्र राहुरीकरांना अजिबात रुचलं नाही. त्यामुळे आता राहुरीकर एकवटलेत, आता बाहेरील नको तर आपलाच हवा अशी भावना मतदारांमध्ये व्यक्त केली जाते. दंड हे लाल मातीत थोपटायचे असतात, अशा प्रकारे मुलांच्या खांद्यावर बसून दंड थोपटणं हे राहुरीच्या राजकारणाला न शोभणार आहे. या रॅलीमध्ये नितीन तनपुरे, संतोष आघाव, विलास आहेर, डॉक्टर म्हेत्रे, सोन्याबापू जगदाने, सिद्धार्थ कांबळे, दीपक रकटे, सचिन राऊत, दादासाहेब साळवे, संजय उदावंत, अनिल कासार, नंदकुमार तनपुरे, राहू रण तनपुरे, दीपक तनपुरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्याच्या राजकारणामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कैलासवासी बाबुरावदादा तनपुरे असो, त्यानंतर रामदास पाटील धुमाळ असो, काशी कैलासवासी काशीनाथ पा पाटील पवार असो, अण्णासाहेब पाटील असो, कैलासवासी माजी आमदार कडू कडू पाटील असो, आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये तालुक्यामध्ये संघर्षाचं राजकारण झालं, पण या अशा भूमिकेमध्ये भर फॉर्म भरायला जात असताना असा एखाद्या उमेदवाराचा मुलगा जर दंड ठोकीत असला राहुरीमध्ये येऊन ह्या, तर हे आमच्या तालुक्यामध्ये कुठल्या प्रकारचं असा तरी चालणार नाही. कारण की राजकारणामध्ये अनेक वेळा या तालुक्यामध्ये संघर्ष झालेला आहे. जुन्या लोकांनी पूर्वीच्या राजकारण केलं, पण अशा पद्धतीने कोणी एकामेकाला दंड ठोपवलेले नाही आहे. पण हे दंड ठोपवल्यानंतर हे उत्तर ह्या राहुरी तालुक्यातली जनता वीस तारखेच्या मतदानाच्या दिवशी आणि तेवीस तारखेला हा गुलाल राहुरी तालुक्यामध्ये प्राजक्त दादा तनपुरे या मतदारसंघामध्ये विजय होणार आहे, हे शंभर टक्के खरं आहे. आणि पैलवानकीचं सांगायचं म्हणजे पैलवानकीचा हा दंड हा लाल मातीमध्ये ठोपडला जातो, कारण की ह्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे हे नगर जिल्ह्याला एकमेव महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली. एवढे मोठे मोठे पैलवान कैलासवासी पीर मोहम्मद आतार असू, आपले ज्यांनी सुवर्णपदक मिळवलं पुंजा पैलवान आगाव ते ते असू, महाराष्ट्रामध्ये नाही तर दिल्लीमध्ये सुद्धा ह्या राहुरी राहुरीचं नाव दिल्लीच्या कानाकोपऱ्यात सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. आणि गुलाब बर्डेंनी ह्या करतार मग एवढा मोठा पैलवान होता, त्याच्या संग सुद्धा नगर इथे कुस्ती केली होती. पण ह्या प्रकारचा असा कुस्तीच्या मैदानामधला जो पैलवान असतो तो फक्त लाल मातीमध्ये किंवा कुस्तीच्या आखाड्यामध्ये दंड ठोपीत असतो. राजकारणामध्ये असा रस्त्यावरती उभा राहून, मुलांच्या खांद्यावरती उभा राहून दंड ठोपणं हे हे राहुरीकरांच्या आमच्या इतिहासामध्ये घडलेलं नाही आहे आणि ही घटना त्यांच्याकडून घडलेली आहे. याचं उत्तर शंभर टक्के वीस तारखेला राहुरी तालुक्यातली जनता, या राहुरी नगर पातळी तालुक्यातली जनता ही निश्चितच वीस तारखेच्या मताच्या रूपाच्या स्वरूपातून दाखवून देणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.